अमेरिकेत ऐतिहासिक असा दुसऱ्यांदा विजय मिळाल्यानंतर राष्ट्राध्यक्ष donald trump आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पहिलीच भेट पार पडली. ट्रम्प यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान मोदी यांचा हा महत्त्वाचा आणि अनेक अर्थाने यशस्वी दौरा झाला. राष्ट्रवाद आणि ठाम विचारसरणी असलेल्या जगातील दोन सर्वात मोठ्या लोकशाही देशाच्या या नेत्यांची बैठक चित्तवेधक ठरणार होतीच, तशी ती ठरली सुद्धा. पण जागतिक स्तरावर या ऐतिहासिक भेटीचा काय परिणाम होऊ शकतो? ही भारताच्या प्रगतीची नांदी ठरेल का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर ट्रम्प यांच्या दुसऱ्या कार्यकाळात शपथविधी झाल्यानंतर पंतप्रधानांचा हा पहिलाच अमेरिका दौरा होता. एवढंच नाही तर ट्रम्प यांनी सूत्र हाती घेतल्यानंतर त्यांनी भेट घेतलेल्या पहिल्या चार पाच नेत्यांमध्ये मोदी यांचा समावेश आहे. याशिवाय त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळात पहिल्या तीन आठवड्यातच त्यांचा हा दौरा झाला. ट्रम्प यांच्या शपथविधीला मोदींना निमंत्रण नाही यावरून भारतीय विरोधी पक्षांनी राळ उडवली होती. राहुल गांधींनी तर संसदेत त्याबद्दल टीका सुद्धा केली होती. तसंच आणखीही काही मुद्दे होते ज्यामुळे या दौऱ्याकडे जगाचं लक्ष लागलं होतं. ही भेट होत असताना द्विपक्षीय संबंधांमध्ये अनेक आव्हानं होती. गेल्या दहा वर्षात मोदी यांनी जागतिक पातळीवर आपलं नेतृत्व चांगलंच स्थापित केलंय. विशेषतः कोरोना काळात त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने केलेल्या कामगिरीमुळे अनेक देश भारताचे मित्र बनले. मात्र मोदींच्या चाणक्य नीतीला ट्रम्प यांचं अमेरिका फर्स्ट हे धोरण मोठं आव्हान ठरलंय. मोदी यांच्या पहिल्या कार्यकाळात ट्रम्प यांच्याशी त्यांची मैत्री खूप गाजली होती. पण ट्रम्प नंतर आलेल्या बायडन यांच्या काळात दोन्ही देशांचे संबंध फारसे मैत्रीचे राहिले नाही. पुन्हा निवडून येताना मेक अमेरिका ग्रेट अगेन ही घोषणा ट्रम्प यांनी दिली. त्यांच्या घोषणेमुळे सगळेच देश हवालदिल झाले. अमेरिकेतील स्थलांतरित विरोधी धोरण आणि व्यापार युद्ध ही ट्रम्प यांची ओळख ठरली आहे. मोदींच्या दौऱ्याच्या केवळ एक आठवडा आधी बेकायदा भारतीय स्थलांतरितांना हातकड्या आणि साखळ्या बांधून अमेरिकेतून पाठवण्यात आलं. त्यामुळे तर या मैत्रीवर चांगलंच विरजण पडलं होतं. शिवाय ट्रम्प यांनी मेक्सिको, कॅनडा आणि चीनला लक्ष्य करण्यासाठी वाढीव कराचं हत्यार उचललंय. भारताला त्यातून सूट देण्यात आली असली तरी ती टांगती तलवार आहेच. शिवाय भारतासह ब्रिक्स राष्ट्रांवर शंभर टक्के कर लादण्याचा इशाराही ट्रम्प यांनी दिलाय. ते सुद्धा सावट या भेटीवर होतच. मात्र मोदी यांना मिळालेलं महत्त्व आणि त्यांच्या पदरात पडलेलं यश पाहिलं तर ट्रम्प जुन्या दोस्तीला जागले असंच म्हणावं लागेल. या भेटीत मोदी यांनी वॉशिंग्टनमध्ये ट्रम्प यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. व्हाईट हाऊसमध्ये गुरुवारी रात्री उशिरा सुरू झालेल्या द्विपक्षीय चर्चा जवळजवळ चार तास चालल्या. यामध्ये केवळ या दोन नेत्यांमधील चर्चा आणि मोठ्या शिष्टमंडळासोबत रात्रीच्या जेवणाच्या वेळी झालेली चर्चा यांचा समावेश होता. या चर्चेत धोरणात्मक आणि सुरक्षा सहकार्य, संरक्षण, व्यापार आणि आर्थिक सहभाग, तंत्रज्ञान, ऊर्जा आणि सुरक्षा आणि सामान्य लोकांमधील संबंध तसंच प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांचा समावेश होता.
दोन्ही नेत्यांनी संयुक्तपणे एकविसाव्या शतकासाठी अमेरिका भारत कॉम्पॅक्ट या कराराची घोषणा केली. Catalysing opportunities in military partnership, accelerated commerce and technology असे या कराराचं पूर्ण नाव आहे. त्यासोबतच व्यापार आणि गुंतवणुकीच्या क्षेत्रात दोन्ही नेत्यांनी मिशन फाय हंड्रेड सुरू केलंय. दोन्ही देशांमधील एकूण व्यापार दोन हजार तीस पर्यंत दुप्पट करून पाचशे अब्ज डॉलर्स पर्यंत वाढवणं हे त्याचं उद्दिष्ट आहे. ट्रम्प यांनी एकीकडे चीन आणि कॅनडा सारख्या देशांशी व्यापार युद्ध सुरू केलंय, त्या पार्श्वभूमीवर भारतासोबत व्यापाराच्या दिशेने ट्रम्प यांचं हे पाऊल महत्त्वाचं ठरणार आहे. ही प्रक्रिया पुढे नेण्यासाठी दोन हजार पंचवीसच्या शेवटापर्यंत बहुक्षेत्रीय द्विपक्षीय व्यापार कराराच्या पहिल्या टप्प्यावर वाटाघाटी करण्याची योजना त्यांनी जाहीर केली. अमेरिका आणि भारत या दोन्ही देशांमधील धोरणात्मक भागीदारीमध्ये संरक्षण हे अतिशय महत्त्वाचं सहकार्याचं क्षेत्र आहे. या देशांच्या प्रमुख संरक्षण भागीदारीसाठी दहा वर्षांच्या नवीन आराखड्याला अंतिम रूप देण्याची योजना यावेळी जाहीर करण्यात आली. ही योजना दोन हजार पंचवीस ते दोन हजार पस्तीस पर्यंत चालेल आणि सप्टेंबर पूर्वी ती अंतिम होण्याची अपेक्षा आहे. जमीन आणि हवाई प्रणालींसह अनेक प्लॅटफॉर्मसाठी चालू असलेल्या संरक्षण खरेदी वाटाघाटी तसंच सहउत्पादन करारांवर पुढे जाण्यासही सहमती दर्शवण्यात आली. अमेरिका भारतासोबतच्या संरक्षण सामुग्री विक्री आणि संयुक्त उत्पादनावर अधिक भर देईल असं दोन्ही देशांच्या संयुक्त निवेदनात म्हटलंय. भारताला नैसर्गिक वायू आणि कच्चं तेल पुरवठ्यासाठी अमेरिकेला आघाडीचा पुरवठादार करण्यावरही दोन्ही देशांनी प्रतिबद्धता व्यक्त केली. तसंच ट्रम्प यांनी ऊर्जा कराराची घोषणा केली. ते म्हणाले की पंतप्रधान मोदी आणि मी ऊर्जेबाबत एक महत्त्वाचा करार केलाय, त्यामुळे अमेरिका भारताचा तेल आणि नैसर्गिक वायूचा आघाडीचा पुरवठादार बनेल, तो प्रथम क्रमांकाचा पुरवठादार होईल अशी आशा आहे. भारताला एफ थर्टी फाईव्ह आणि स्टेल्थ लढाऊ विमान देण्याची घोषणाही त्यांनी केली आहे. सोबतच ट्रम्प यांनी भारत मध्य पूर्व युरोप आर्थिक कॉरिडॉर म्हणजेच I M E सीच्या बांधकामासंदर्भातील करारावर सुद्धा प्रतिक्रिया दिली. इतिहासातील सर्वात मोठ्या व्यापारी मार्गांपैकी एक बांधण्यासाठी आम्ही एकत्र काम करण्याचं मान्य केलंय. हा मार्ग भारतातून इस्रायल आणि इटली आणि पुढे अमेरिकेत जाईल असं ट्रम्प यांनी सांगितलंय. दरम्यान बांगलादेशात सध्या अराजकतेची स्थिती आहे. इथल्या अल्पसंख्याक हिंदूंवर होणारे हल्ले रोखण्यात तिथलं अंतरिम सरकार अपयशी ठरलंय. या संकटात अमेरिकेची कोणतीच भूमिका नाही. आता बांगलादेशचा जो काही निर्णय करायचा असेल तो मोदीच करतील असंही ट्रम्प यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. तसंच मुंबईवरील भयानक दहशतवादी हल्ल्यातील आरोपी तहव्वूर राणाचं प्रत्यार्पण करण्याची त्यांची घोषणा भारतीयांना सुखावणारी आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता, सेमीकंडक्टर, क्वांटम, जैवतंत्रज्ञान, ऊर्जा आणि अंतराळ या क्षेत्रात शासकीय, शैक्षणिक आणि खासगी क्षेत्रातला द्विपक्षीय संवाद वाढवण्यासाठी ट्रस्ट हा उपक्रम सुरू करण्यावर दोन्ही देशांमध्ये सहमती झाली. केवळ दोन देशांमधील मुद्देच नाही तर वैयक्तिक पातळीवरही ट्रम्प यांनी जुन्या मैत्रीला उजाळा दिलाय. मोदी आणि ट्रम्प यांच्यात घनिष्ठ संपर्क कायम राहिलाय. इतकंच काय तर ट्रम्प यांनी मोदींना बसण्यासाठी खुर्ची ओढली. हा व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. एकूणच मोदींचा अमेरिका दौरा अमेरिका भारत संबंधांसाठी आणि जिओपॉलिटिकल दृष्टिकोनातून महत्त्वाचा ठरलाय एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.